रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एक फाइल इधर की, एक फाइल इधर की नहीं आई.
हा दादा, काय मागणी आहे आपली?
राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातील एक मंत्री शेतकऱ्यांना लबाड म्हणतोय, मात्र या राज्य सरकारमधील मंत्रीच नाही तर हे संपूर्ण राज्य सरकारही लबाड आहे. कारण की शेतकऱ्यांच्या शेतमालाची खरेदी हमी भावाने करावी यासाठी सोयाबीन, कापूस आणि तूर खरेदीची नाफेडमार्फत खरेदीची यंत्रणा उभी करण्यात आलेली होती, मात्र ती खरेदी आता गेल्या 8 दिवसापासून बंद आहे. त्यामुळं आज बाजारपेठेत कापूस, सोयाबीन, तूर आदीच्या किमती किमान 1000 ते 1500 रुपये क्विंटल मागं पडलेले आहेत. त्यामुळं या लबाड सरकारने आता खरेदीचं ढोंग न करता तात्काळ खरेदी सुरू करून शेवटच्या घटकापर्यंत सोयाबीन, कापूस, तूर खरेदी करावी, अन्यथा या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भावांतर योजनेचा लाभ देऊन प्रति क्विंटल 2000 रुपये अनुदान कापूस, सोयाबीन आणि तूर या उत्पादक शेतकऱ्यांना द्यावे अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत. अन्यथा राज्य सरकारला सळो की पळो करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल.
काय नाव आपले?
सुरेश काळे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जालना.